नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चवीला कडू पण आरोग्यासाठी वरदान असणाऱ्या काही वस्तूंची माहिती आज आपण बघणार आहोत. आरोग्यदायी जीवनशैलीसाठी चांगला आहार महत्त्वपूर्ण असतो. चांगल्या आरोग्यासाठी नेम ना नेहमी कारले, डार्क चॉकलेट, methi यांसारखे आहार सेवन करावे असे सांगितले जाते, जे खूपच कडू असतात. यांच्या चवीमुळे आपण यांना सेवन करणे टाळतो, पण या वस्तू आरोग्यासाठी खूप चांगल्या आहेत. चला तर जाणून घेऊ या कडू असल्या वस्तूंमध्ये ज्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे त्याची माहिती. पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लिंबू, lemon. लिंबामध्ये vitamin सी अधिक प्रमाणात असते, जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. हे शरीराला ऑक्सिजन फ्री रेडिकल्सपासून वाचवण्यासाठी मदत करतो आणि आजारांशी लढण्याची क्षमता वाढवतो. लिंबाचा उपयोग पाचक क्रिया सुधारण्यासाठी चांगला असतो, तसेच वजन कमी करण्यासाठी देखील लिंबू मदतगार ठरते. दुसरं आहे कारले. कारले vitamin C, B one, B two, B three, folate, iron, magnesium, phosphorus, zinc, potassium, calcium आणि बीटा कॅरोटीनचा चांगला स्रोत आहे. कारले आपल्या शरीराला वेगवेगळ्या आजारांपासून सुरक्षित ठेवते, तसेच मधुमेहाला नियंत्रित करण्यासाठी कारले आपल्याला मदत करते. अजून एक वस्तू म्हणजे methi. मेथीच्या बियांमध्ये अनेक लाभ असतात. मेथीच्या बिया या रक्ताला शुद्ध करण्याचे काम करतात आणि अनेक प्रकारच्या संक्रमण सोबत लढायला मदतही करतात. आणि अजून एक पदार्थ आहे कडुलिंब. कडुलिंब जे आहे त्याची पाने आरोग्यवर्धक असतात. हे रक्त शुद्ध करण्याचे काम करतात, तसेच त्वचेचे रक्षण करतात, मधुमेह नियंत्रित करतात. अनेक प्रकारचे संक्रमण सोबत लढायला कडुलिंबाची पाने मदत करतात. आणि सध्याला लेटेस्ट आणि ट्रेंडिंग चाललेली broccoli. broccoli मध्ये ए, सी तसेच अनेक पोषक तत्व असतात. broccoli चा कडवटपणा दूर करण्यासाठी तुम्ही लिंबाच्या रसाचा उपयोग करू शकता. बद्धकोष्ठता आणि इतर समस्या दूर करण्याला broccoli मदत करते. आणि ज्यावेळेस आपण सकाळच्या टायमाला चहा पितो त्याच्याऐवजी आपण ग्रीन टी प्यायली तर ग्रीन टीचाही फार फायदा आहे. ग्रीन टीची चव देखील कडू असते, पण ग्रीन टी आरोग्यासाठी गुणकारी मानला जातो. वजन कमी करण्यासाठी आणि मेटाबॉलिझमला चांगले करण्यासाठी तसेच पाचन क्रिया सुरळीत करण्यासाठी, हृदयाला आरोग्यदायी ठेवण्यासाठी ग्रीन टी फायदेशीर असतो. शेवटचा आहे डार्क चॉकलेट. डार्क चॉकलेट चवीला कडू असते पण आरोग्यासाठी फायदेशीर असते. सोबतच मूड स्विंगच्या समस्येसाठी दूर राहण्यासाठी डार्क चॉकलेट सेवन करणे खूप चांगले. विविध आजारांना दूर ठेवण्यासाठी तुमच्या डाईटमध्ये वरील वस्तूंना सहभागी करा आणि तसंच योग्य प्रमाणात त्यांचं सेवन करा, जेणेकरून तुमच्या आरोग्यासाठी यामध्ये असलेले फायदे पूर्णपणे मिळतील आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.